आज दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस.
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती अमळनेर मक्काची आवक आहे सात हजार क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर एक हजार सातशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर एक हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव मक्काची आवक आहे सहाशे एकोणावीस क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर एक हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती मोर्शी मक्काची आवक आहे पंधरा हजार क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे तीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव मक्काची आवक आहे आठ हजार सातशे पस्तीस क्विंटल, किमान दर एक हजार एक रुपये, कमाल दर अठराशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती पाचोरा मक्काची आवक आहे दोन हजार क्विंटल, किमान दर नऊशे पन्नास रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती जालना मक्काची आवक आहे चार हजार अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार पन्नास रुपये, कमाल दर सतराशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल.